काही माणसं सोडून चालल्यात, ती एवढ्यासाठी चालल्यात की सत्तेतल्या पक्षाबरोबर हात मिळवणी करा, ही त्यांची मागणी आहे. ती मागणी हा शिवाजी या जन्मात तरी कधी सत्तेपुढे झुकणार नाही. दिल्लीचे ही तख्त राखतो महाराष्ट्र माझा. जर दिल्लीला सुद्धा महाराष्ट्र कधी नमलेला नाही, त्या काळचं उदाहरण असेल, पण आजच्या काळातल्या या आधुनिक काळात सुद्धा हा शिवाजी सत्तेपुढे कधीही झुकणार नाही. हा फुले शाहू शिवशाहू आंबेडकर अण्णाभाऊ साठेंचा विचार जिवंत ठेवण्यासाठी इथून पुढच्या काळात आपल्या आयुष्याची आहुती देण्यासाठी तयार आहे. फक्त तुमची सगळ्यांची साथ पाहिजे.
शिवाजीराव Awale साहेबांचा.
म्हणून मगाशी मी सांगितलं की सत्ता बदलल्या, अजून चार वर्ष पाच वर्ष आहेत आणि त्याशिवाय कसं राहायचं, म्हणून आमच्याकडे एक वेगळा ग्रुप होता. मोरे सर त्या ठिकाणी साक्षीदार आहेत, मोहिते साहेब आहेत, नागनाथ देसाई साहेब गेले, त्यांच्याजवळ तो प्रस्ताव आला की सत्तेबरोबर गेलं पाहिजे, साहेबांना सांगा, नसेल तर आम्हाला ते जमणार नाही. त्याचं रेकॉर्डिंग पण आहे माझ्याकडे. अजिबात नाही. कोण जर वेगळा गट करत असेल, उद्या ती तुमच्यातली दहा वेगळी झाली आणि तुम्ही म्हणणार उद्या शिंदे गटाबरोबर चला, अजिबात चालणार नाही. शिवशाहू फुले आंबेडकर अण्णाभाऊ साठेंचा विचार असणारा पक्ष कधीही जातीयवाद्यांच्या वळचणीला जाणार नाही. आणि म्हणून मी वडगावच्या राही हॉटेलमध्ये झालेल्या सभेत सांगितलं की कुणाच्याही आधिपत्याखाली नसलेला हा पक्ष आहे. शिलेमन साहेबांनी जाताना सांगून गेले की मी Awale साहेबांच्या शब्दाशी शिरोधार्य मी मानतोय म्हटलं, तो शब्द त्यांनी माघार घेतली नाही. खासदार उदयन महाराजांच्या विरोधात त्यांची भूमिका होती, लढवण्यासाठी खासदारकी लढवली त्यांनी, पण त्यांनी माघार घेतली नाही. त्यांना लाखो रुपयाची ऑफर होती, माघार घेतली नाही. सांगलीतनं सुद्धा आमचा उमेदवार होता, तिथं माघार घेतली नाही. हातकणंगल्यातनं सुद्धा आमचा उमेदवार होता, माघार घेतली नाही. पण दुसऱ्या एका पार्टीचे संस्थापक अध्यक्ष होते, तिने अंतर्गत माघार घेतली आणि घरात बसले, प्रचार केला नाही. पण माझा उमेदवार रण मैदानात शब्द टाकून लढत होता. म्हणून Awale साहेब हे सांगणं गरजेचं आहे की आमचा इतिहास प्रामाणिक.